छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्वच पेट्रोल पंपांवर काल संध्याकाळपासून लांबच लांब रांगा दिसून आल्या. केंद्र सरकारने वाहन चालकांचा कायद्यात बदल करून शिक्षा आणि दंडामध्ये वाढ केली आहे. त्या निषेधार्थ वाहन चालक हे आंदोलन करत आहेत. अपघात घडला त्यास सात वर्ष कारावास आणि अपघात करून पळून गेल्यास दहा लाखांचा दंड असा कायद्यात बदल केल्यामुळे वाहन चालक आक्रमक झाले असून वाहन चालकांनी कामबंद आंदोलन सुरू केलंय. त्यामुळे शहरातील पेट्रोल पंपांवर पेट्रोल येणार नाही म्हणून नागरिकांनी पेट्रोल भरून घेण्यासाठी गर्दी केली आहे.
इस पर सर असर कुछ नहीं है, बस फ़र्क इतना पड़ रहा है कि जो न्यूज़ में अफवाह आई है कि जो ट्रांसपोर्टर की स्ट्राइक चालू है, वो ड्राइवर की स्ट्राइक चालू है, उसके कारण क्या हो रहा है कि माल लोडिंग नहीं हो रही है। उसके कारण बल्क बाइंग और पैनिक हो रहा है कस्टमर बेस में, इसलिए लोग ज़्यादा भरा रहे हैं। पंप बंद नहीं है, कोई पेट्रोल पंप बंद नहीं रहने वाला है। जैसी माल आएगा पेट्रोल पंप चालू रहेंगे। बस ये बात गई है न्यूज़ में कि माल नहीं आ रहा है तो पेट्रोल पंप बंद होंगे। पेट्रोल जब भी पेट्रोल पंप तभी बंद होंगे जब माल ख़त्म होगा। अगर कस्टमर बल्क बाइंग या पैनिक बाइंग नहीं करेगा तो कोई पंप बंद नहीं रहेगा। हर पंप के पास तीन तीन दिन का स्टॉक रहता है।
अ- अभी ग्राहकों को क्या आह्वान करेंगे आपके पंप के तरफ से, आपके तरफ से?
ग्राहकों को सिर्फ ये बोलना चाहेंगे सर कि बल्क बाइंग मत करिए, पैनिक मत कीजिए। पेट्रोल डीजल ऐसा कमोडिटी, एसेंशियल कमोडिटी में आता है, तो उसके कारण चा, चांस ही नहीं है कि तीन चार दिन पेट्रोल पंप बंद रहेगा। अगर होता भी है तो आज के आज उस पर निर्णय लिया जाएगा, कल तक सेल चालू किया जाएगा। हर पेट्रोल पंप के पास तीन तीन दिन का माल है। आप पैनिक मत क्रिएट कीजिए, बल्क बाइंग ना कीजिए, यही बोलना चाहेंगे ताकि सबके पास पेट्रोल मिले, सबको पेट्रोल मिले। तनवीर छाबड़ा नाम है मेरा, हम अ, सरदार सिंह एंड सन्स के डीलर्स हैं।
ते ड्रायव्हर लोकांचं पण बरोबर आहे. कसं की त्यांच्यावर पण ते अन्याय होऊ राहिला ना, डायरेक्ट ते चालू राहिले, त्यांच्यावर दंड आणि ते माफ करायला पाहिजे. आणि उरली गोष्ट आमचं पेट्रोल पंपाची, आमच्याकडे जोपर्यंत स्टॉक आहे तोपर्यंत आमचा पेट्रोल पंप चालू राहील, सुरळीत चालू राहील. आणि ज्या दिवशी आमचा स्टॉक संपला त्या दिवशी आम्ही पेट्रोल पंप बंद राहील. आम्ही बोर्ड गीड लावून ग्राहकांना सांगू शकतो म्हणजे पेट्रोल नाही आमच्याकडे.
बरं, तुमचं जे जालना रोडवर अ, इकडे वर्दळ असती, लाखो लोक येतात जातात.
हां,
अ, तुम्ही आता नागरिकांना कसं कधीपर्यंत स्टॉक तुमच्याकडे उपलब्ध राहणार? आता वरून काही मेसेज आलेला आहे का तुम्हाला, स्टॉक आहे का नाही, गाड्या चालू आहे का नाही काही?
नाही, आमचा तर स्टॉक सध्या आहे, आजच्या उद्या दिवस स्टॉक आहे, पण आम्ही उद्यापासून काही सांगू शकत नाही.
बरं, आपलं पेट्रोल पंपचं नाव?
विनोद पेट्रोलियम, चिकलठाणा, हिरानगर.
तुमचं नाव?
सौरभ पाटील.
बरं. नागरिकांना काय सांगणार तुमच्या पेट्रोल पंपाकडून तुम्ही आता काय आवाहन करणार?
मी आवाहन करणार, आमचा जोपर्यंत स्टॉक आहे तोपर्यंत आम्ही देणार. आमचा स्टॉक संपला तर आम्ही बंद करणार.
ठीक. आता तुमची बाजू कोणाकडून आहे? अ, कारण ड्रा जे ड्रायव्हर वर्ग आहे फार अ, लाखोच्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे, त्यांच्यावर अन्याय होत आहे, त्यांच्या विरोधात कायदा गेलेला असं मालक चालक संघटनेचं बोलणं आहे. तुमचं काय त्याच्यावर म्हणणं आहे?
नाही, ते बरोबर आहे सर. ते ड्रायव्हर लोकांना अन्याय होतोय. ते गोरगरीब ड्रायव्हर लोक, त्यांनाच एवढा अन्याय होतो.
कारण त्याच्यामध्ये कायद्यामध्ये सात अ, वर्ष दहा वर्षाची शिक्षण, सात लाख रुपये दंड असं दाखवलेलं आहे.
हां हां, ते त्यांनी रद्द करायला पाहिजे.
तर ठीक.